महाराष्ट्रामध्ये आम्ही एक 20 ते 25 ओबीसी या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये ओबीसीच्या बाबतीमध्ये ठाम भूमिका घेणारे प्रतिनिधी आमदार या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवत आहोत. त्यानंतर आम्ही वेगवेगळ्या पक्षामध्ये रिझल्ट ओरिएंटेड लोकांना आम्ही आमदार म्हणून या महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवण्याची आम्ही गावगाड्यातल्या सगळ्या ओबीसीनी एकी केलेली आहे. मग तो कोणताही पक्ष असो, कोणतीही जात असो, तो फक्त रिझल्ट कसा काढतोय या बाबतीमध्ये आम्ही विचार करत आहोत. आणि तशा पद्धतीनं ओबीसीचा काय अंडर करंट आहे ते येऊ घातलेल्या 2024च्या विधानसभेमध्ये या महाराष्ट्राला पाहायला भेटेल.
बऱ्याच वेळेस तुमची भूमिका सत्ताधाऱ्यांना अनुकूल असण्याची शक्यता तुमच्या भाषणातून होत आहे बऱ्याच वेळेस. आता तुम्ही म्हणताय कुठल्याही जातीचा असो त्याला आम्ही समर्थन करतो.
बघा, सत्ताधाऱ्यांच्या बाबतीमध्ये मला तुम्हाला सांगायचं आहे की महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी 10% SEBCचं आरक्षण जरांगे पाटलांना अथवा मराठा बांधवांना दिलं होतं. त्याच्यावरती जरांगे समाधानी नाहीये. नरेंद्र मोदींनी 10% घटना दुरुस्ती करून EWS आरक्षण दिलं. हा जरांगे नावाचा खोळचट माणूस, आम्ही गरजवंत म्हणतो, आम्ही गरीब झालो म्हणतो, मग घटना दुरुस्ती करून दिलेलं EWS आरक्षण नाकारतो, म्हणजे हा जरांगे नावाचा माणूस कुणाच्या तरी स्क्रिप्टवरती या सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये काम करताना दिसतोय. आणि मग निवडणुका आल्यानंतर निवडणुकामधून पळ का काढला या जरांगेनी? कारण निवडणुकीला सामोरं जात असताना अर्वाच्य शिवीगाळ चालत नाही, ओबीसीच्या माणसांना शिव्या देणं चालत नाही. निवडणुकीला सामोरं जात असताना 18 पगड जातींच्या वाड्यावरून, वस्त्यावरून, तांड्यावरून, मोहल्ल्यामधून बलुतेदार, आलुतेदार, दीनदलिताच्या झोपड्यामध्ये जावं लागतं. भांडवल पाहिजे ना काहीतरी. जरांगे नावाच्या माणसाकडं, अक्कल शून्य माणसाकडं निवडणुका लढण्यासाठी कोणतंही भांडवल नव्हतं, म्हणून 287 विधानसभा मतदारसंघामध्ये जरांगे नावाचा माणूस फिरकला सुद्धा नाही. आणि एका विधानसभेमध्ये तो गेला, ते फक्त छगनरावजी भुजबळ यांना टार्गेट करण्यासाठी गेला. या जरांगेला माझा सवाल आहे, तो येवल्यामध्ये जाऊन बोलला, चिथावणीखोर वागला, तो भुजबळ साहेबांच्या स्टेज जवळ 200 मीटर अंतरावरती जाऊन भांडणं करायची होती, भुजबळ साहेबांवर हल्ला करायचा होता. काय बोलला तिथं जाऊन की येवला म्हणजे यांची जागिरी नाही. अरे जरांगे, महाराष्ट्र तुमच्या बापाची जागिरी आहे का? महाराष्ट्रामध्ये सुद्धा ओबीसी राहतो, महाराष्ट्रामध्ये सुद्धा माळी, धनगर, वंजारी, बंजारा, लिंगायत, तेली, महाराष्ट्रामध्ये सुद्धा 18 पगड जाती राहतात, बलुतेदार आलुतेदार राहतात, दीनदलित बांधव राहतात. मान्य आहे आम्हाला, आम्ही सगळेजण लोक आरक्षणवादी लोक, सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेत असलेली लोक, ऑर्गनाइज नाही आहोत किंवा आमच्याकडे तसा पक्ष नाहीये. पण 2024च्या निवडणुकीमध्ये याचा प्रभाव या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिसेल.